रसरंग बहुउद्देशीय प्रतिष्ठान निर्मित कथा माऊलींची. माऊलींचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी यांच्या जन्मापासून माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यापर्यंत जीवन प्रवास उलगडणारा विशेष संगीतमय कार्यक्रम. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राचं हे गायन आपणा सर्वांच्या समोर सादर करत असताना आम्हा सर्व कलावंतांना मनस्वी आनंद होतो आहे.
वारकरी गाती कथा ज्ञानेशाची, वारकरी गाती कथा ज्ञानेशाची.
साधू संतांच्या पवित्र सान्निध्यानं पवित्र झालेल्या या पावन झालेल्या भूमीचं वर्णन देखील वारकरी बंधू आणि आमचे कीर्तनकार महाराज करू लागले.
रुजविली भक्ती अंतर्यामी, रुजविले भक्ती अंतर्यामी, अशी संतांची भूमी.
पण निरामयी मनातून उदास होती. अशात कोणीतरी सांगितलं की बाई ग, गुरुचरित्राचं पारायण तरी करून बघ. अलख निरंजन.
नाथ अनुग्रह सत्य जाहला, निरामाईला पुत्र लाभला.
एकूण या चरित्रात 57 गाणी आहेत. तर निरामाईंना पुत्र झाला विठ्ठलपंत गोविंदपंत कुलकर्णी. विठ्ठलपंतांना सुद्धा श्रीहरीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिलेला आहे आणि सांगितलं की अरे या सगळ्या योजना ईश्वरी असतात. आता मोठ्या मनानं सिद्धोपंतांच्या सुकन्येचा मीनाक्षीचा स्वीकार कर.
उद्या होशील ग, होशील ग, होशील तू रुक्मिणी. हो उद्या होशील ग, होशील ग, होशील तू रुक्मिणी.
आणि मग एके दिवशी अचानक रुक्मिणीला न सांगता विठ्ठलपंत संन्यास घेण्यासाठी बाहेर निघाले.
प्रमाद माझ्या हातून घडला, क्षमा करी तू रुक्मिणी मजला.
रामानंद स्वामींनी संन्यास दीक्षा दिली आणि संन्यासानंतर विठ्ठलपंतांचं नाव त्यांनी चैतन्य स्वामी असं ठेवलं. आता दीक्षा घेतली, संन्यास घेतला, ही वार्ता कानोपकाने इकडे रुक्मिणीपर्यंत पोहोचली आहे.
माझ्या भाळीच्या कुंकवाचा जोगवा मागते, माझ्या भाळीच्या कुंकवाचा जोगवा मागते, सुवासिनी मी हात जोडून तुझला विनविते, ओ हो तुझला विनविते, अंबे जोगवा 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 मागते, अंबे जोगवा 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 मागते.
की भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या परंपरेत वाढलेली मी एक स्त्री आहे, जिथं माझा स्वामी असेल तिथंच माझं राहणं हेच माझ्या नशिबी आहे.
युगा युगांची असे कहाणी, जेथे स्वामी तेथ स्वामिनी.
एके दिवशी आनंद वार्ता कहाणी, ही वार्ता काय होती?
जन्मला ज्ञानाचा ईश्वर, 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 जन्मला ज्ञानाचा ईश्वर.
जड अंतःकरणानंच पण तितक्याच कठोरपणे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं देहांत प्रायश्चित्ताची शिक्षाही भोगण्याचं मान्य केलं. रुक्मिणीनं प्रेमानं आपल्या सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आहे आणि मुलांना थापटत अंगाई गीत गायला रुक्मिणी मातेनं सुरुवात केली आहे.
अंगाईचे गीत ऐकुनी बाळे निजले गोजिरवाणी, भरल्या नेत्री पुन्हा पाहुणी हळूच आई दूर होई, दूर होई, दूर.
पर्णकुटीच्या त्या दाराजवळ जाऊन तिनं आपल्या ज्ञानदादाला विणवायला सुरुवात केली आहे.
कशास नयनी अश्रुधारा, कशास नयनी अश्रुधारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
ज्ञानदेवांनी आपल्या दादांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर आपल्या दादांनाच सांगायला सुरुवात केली की दादा, जग राहाटी अशीच आहे, आपण तिच्या सोबत जाऊनच तिला बदललं पाहिजे.
अधर्माचे वर्तन तुमचे वागणे हरेल हे दोषाचे.
स्वतःला ज्ञानदेव म्हणतोस तू, आमचा तो बघ तो रेडा जातोय, त्याचं नाव सुद्धा ज्ञाना आहे, म्हणून तो सुद्धा काय बोलू शकेल? ज्ञानदेवांनी सांगितलं की माझा आणि त्याचा आत्मा वेगळा नाही.
ज्ञानदेवे महिषा विनविले, वेदरुचाते कानी कथिले, क्षणात सारे अघटित घडले. महिषराजमुखी वेद प्रगटले, महिषराजमुखी वेद प्रगटले.
एक मुखानं आनंदी आनंद होता. सगळेजण या चारही भावंडांचं कौतुक करायला लागले. प्रत्येकाच्या नावाचा गजर आसमंतात घुमत होता आणि प्रत्येकाचा जय जयकार होत होता.
पैठण नगरी जय घोषाचा उमटला झनकार, त्रिवार जय जयकार त्रिदेवा त्रिवार जय जयकार.
शके 1272 तै टीका केली ज्ञानेश्वरी. काय झालंय? आदरे सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला असं सांगितलेलं आहे.
सौभाग्य लाभे मिळे आसरा, पावन झाले ज्ञानेश्वरा, पावन झाले ज्ञानेश्वरा.
हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. भिंतीवर प्रेमानं हात ठेवलाय आणि भिंतीकडे बघूनच ते म्हणाले, चलायचं चांगदेवांकडे.
भिंत चालू लागली हो भिंत चालू लागली, भिंत चालू लागली हो भिंत चालू लागली.
मजल दरमजल करत हे पंढरपुरात पोहोचलेले आहेत. आणि पंढरपुरात पहिल्यांदा नामदेव आणि ज्ञानदेव पुन्हा एकदा अशा दोन देवांची आगळी वेगळी भेट झालेली आहे.
ज्ञानियांचा राजा आला विठ्ठलाच्या दारी, अत्यानंदी नामदेव, अत्यानंदे नामदेव धाव घे सत्वरी.
आणि माऊलींच्या लक्षात आलं की या जड देहाचं कार्य आता संपलेलं आहे आणि आता माझ्या पांडुरंगालाच मी साकडं घातलं पाहिजे.
ज्ञानदेव विनवी पंढरी रायाला, समाधी संजीवन द्यावी मजला.
आळंदीला संजीवन समाधी ज्ञानदेव घेतायत ही वार्ता वाऱ्यासारखी सगळीकडे पसरलेली आहे.
भक्त हो ठेवा आठवण आठवण, भक्त हो ठेवा आठवण आठवण, भक्त हो ठेवा आठवण आठवण. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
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 ज्ञानेश्वर माऊली
श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.